लोकलच्या तिकीट दरात काहीसा बदल करण्यात आला आणि आता लोकलच्या सेकंड क्लास डब्यातील गर्दीला मागे टाकेल इतकी गर्दी एसी लोकलला सुद्धा होऊ लागली आहे. अशातच अलीकडे दोन दिवस प्रचंड पाऊस सुरू असल्याने लोकही मिळेल त्या ट्रेनने प्रवास करण्याची जोखीम उचलत आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर मुंबईच्या दहिसर स्टेशनवरील एसी लोकलचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता की यामध्ये एसी लोकलच्या दरवाजाच्या बाहेरपर्यंत प्रवाशांची गर्दी जमली आहे. आता बाकी लोकल ट्रेनप्रमाणे दरवाजा उघडा ठेवून एसी लोकलचा प्रवास होत नसल्याने जोपर्यंत दरवाजा बंद होत नाही तोपर्यंत ट्रेनला पुढे सरकणे सुद्धा शक्य होत नाहीये. बरं, ही स्थिती बघून ट्रेनमधून एक दोन प्रवासी माघार घेतील आणि खाली उतरतील अशी अपेक्षाही नाही. अशावेळी स्टेशन हमाल व पोलीस कर्मचारी तिथे येऊन चक्क हाताने प्रवाशांना ट्रेनमध्ये कोंबण्याचा प्रयत्न करत आहे. विशेष म्हणजे या दोघांचे प्रयत्न बघण्यासाठी स्टेशनवर निवांत बसलेला एक बिचारा जीव सुद्धा तिथे येऊन उभा राहिलाय. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल होताच नेटकऱ्यांनी यावर वेगवेगळ्या कमेंट्सचा अक्षरशः पाऊस पडलाय. खरं तर वर वर पाहिल्यास ही सगळी परिस्थिती पाहून हसायलाच येईल, पण नीट विचार केल्यास या प्रवाशांची होणारी दैना ही तुम्हाला थक्क करेल. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.